मित्र हो, मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्या शपथविधीला अवघा काही वेळ शिल्लक राहिलेला आहे आणि त्याच वेळेला त्यांच्याबरोबर दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार की नाही याच्याबद्दल माध्यमांमध्ये कल्ला आहे. यापैकी अजित पवार यांनी काल गमतीमध्ये पत्रकार परिषदेत हे सांगून टाकले, कुणी शपथ घेवो वा न घेवो, मी मात्र शपथ घेणार आहे. पण त्याच वेळेला eknath shinde यांनी शपथ घ्यावी उपमुख्यमंत्री म्हणून की नाही याबद्दल त्यांच्या मनात एक गोंधळ सुरू आहे किंवा त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा गिल्ट आहे किंवा अपराधीपणा आहे किंवा त्यांना काहीसं अवघडल्यासारखं झालंय असंही आपण म्हणू शकतो. अशाच पद्धतीचा अनुभव हा devendra fadnavis यांनी 30 जून 2022 घेतला होता. पण दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींपुढे ना देवेंद्र फडणवीसांचं चाललं किंवा ना त्यांना मानणाऱ्या समर्थकांचं चाललं. भाजप हा असा पक्ष आहे की तिथे पक्षश्रेष्ठी किंवा पक्ष हाच सर्वोच्च असतो आणि तोच सर्वात प्रमुख असतो. त्यामुळे इतर कार्यकर्ते, नेते, आमदार यांना जे वरून आदेश येतात त्याचं पालन करणं इतकंच त्यांच्या हाती राहतं. देवेंद्र फडणवीसांनी ते केलं आणि आता कदाचित eknath shinde यांना ते करावं लागेल आणि eknath shinde हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील एवढं मी आपल्याला सांगतो. पण या सगळ्या राजकीय गदारोळामध्ये एका व्यक्तीवर प्रचंड मोठा मानसिक ताण असणार आहे, भावनिक ताण असणार आहे आणि त्याचबरोबर इतर जबाबदाऱ्यांचं ओझंही असणार आहे. त्या व्यक्तीचं नाव अर्थात devendra fadnavis आहे. आणि देवेंद्र फडणवीसांसमोर नेमकी काय काय आव्हानं आहेत आणि ते ती खरंच पेलू शकतील का, ते बदलतील का, बदललेले देवेंद्र महाराष्ट्राला मिळतील का, हा आजच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. संक्षिप्त स्वरूपात मी त्यातले काही कंगोरे आपल्याला उलगडून दाखवणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 2014 ते 2019 हा जो काही काळ होता हा देवेंद्र फडणवीसांचा राजकीय कारकिर्दीचा सुवर्ण काळ होता आणि याच काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पक्षातल्या विरोधकांचा खरपूस समाचार घेतला आणि एक दमदार आणि धडाकेबाज अशी कामगिरी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी करून दाखवली. वसंतराव नाईक यांच्यानंतर 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते मुख्यमंत्री म्हणून ठरलेच, पण वयाच्या 44व्या वर्षी थेट मुख्यमंत्री म्हणून कारभार करताना त्यांनी ज्या पद्धतीचं कौशल्य, ज्या पद्धतीची धडाडी, निर्णय क्षमता दाखवली ते अनेकांना अचंबित करणार होतं. याचं कारण काय, तर याचं कारण devendra fadnavis हे मुख्यमंत्री होण्याआधी कोणत्याही स्वरूपाचे मंत्री नव्हते. ते आमदार होते, विरोधी पक्षनेते होते आणि मग ते थेट मुख्यमंत्री झाले. पण त्यांची जी कारकीर्द होती ही खूपच कौतुकास्पद होती हे मी आपल्याला सांगितलं. पण अशा कौतुकास्पद कामगिरी असणाऱ्या नेत्याला त्या काळामध्ये अनेक खुजा मंडळींनी घेरलं होतं हे मी आपल्याला सांगितलं. त्यामध्ये अनेक असे लोक होते की जे वेगवेगळ्या पक्षांमधून वेगवेगळे दोषारोप घेऊन कलंकित होऊन आलेले लोक होते. पण आपल्याला समर्थकांची आपली मांदियाळी वाढवायची आहे म्हणून devendra fadnavis यांनी सुद्धा अशा मंडळींना ढील दिली. त्यामध्ये काही चित्रपट क्षेत्रामध्ये वावरणारी मंडळी होती, काही बॉलिवूडप्रमाणेच बांधकाम क्षेत्रामधली मंडळी होती, काही सहकारामधली मंडळी होती. एकूणच काय, ज्यांच्या ज्यांच्यावर डाग होते हे सगळेजण devendra fadnavis यांच्या हमाममध्ये स्वतःला धुण्यासाठी एकत्र आले होते. आणि या सगळ्या लोकांमुळे devendra fadnavis यांच्यासारख्या एका स्वच्छ चारित्र्याच्या नेत्याचं त्या त्या क्षणाला प्रासंगिक नुकसान झालं हे राजकीय निरीक्षक मान्य करतात. आता devendra फडणवीसांनीच हा महासत्तांतराचा डाव मांडला, तो यशस्वी झाला. महाराष्ट्रासारखं राज्य भाजपकडे पुन्हा आलं, त्यांनी त्यासाठी त्याग केला आणि eknath shinde यांच्यासारखा आपला मित्रपक्षातला मित्र हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसवला. त्यानंतर जे काही झालं हे याच्या आधीही आपण चर्चेलं आणि यापुढेही आपण चर्चा त्याची करणार आहोत. आता eknath shinde यांनी लोकप्रिय होण्याच्या प्रक्रियेमध्ये आणि प्रयत्नामध्ये अनेक असे निर्णय घेतले किंवा त्यांची जी कार्यशैली होती ही कार्यशैली आता eknath shinde यांना उपमुख्यमंत्री म्हणून बदलावी तर लागेलच, पण त्यांनी जी कार्यशैली बनवली होती ती कार्यशैली ही जरी लोकप्रिय असली तरी ती सवंग होती हे आपल्याला विसरून चालणार नाही. विशेषतः लाडकी बहीण सारखी जी योजना आहे जिच्यामध्ये 1500 रुपये देत असताना साधारण पहिल्या टप्प्यामध्ये 46,000 कोटी रुपयांचा बोजा हा सरकारवर पडला होता आणि मग निवडणुकांची कालमर्यादा आणि या योजनांसाठी केली जाणारी तरतूद याचा जर आपण विचार केला तर हा सगळा बोजा साधारण 55,000 कोटी रुपयांपर्यंत गेलेला होता. निवडणुकांच्या लाटेमध्ये लोकप्रिय होण्यासाठी आणि पुन्हा सत्तेत येण्यासाठी eknath shinde यांनी 1500च्या ऐवजी 2100 रुपये दर महिन्याला लाडक्या बहिणीला दिले जातील असं सांगितलं होतं. त्याचा पुन्हा एकदा आढावा हे सरकार बसल्यानंतर devendra fadnavis यांना घ्यावा लागेल. त्याचप्रमाणे राज्यातले जे काही प्रकल्प आहेत हे प्रकल्प मार्गी लावताना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत eknath shinde यांनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या बरोबरचे 40 दुखावणार नाहीत आणि मित्रपक्षातल्या कुणालाही परक्याची भावना होणार नाही, या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला मुक्त हस्ते निधीची म्हणा, कामांची म्हणा, विकास निधींची किंवा इतर सगळ्या गोष्टींची जी उधळण केली होती त्या उधळणीपोटी eknath shinde हे लोकप्रिय मुख्यमंत्री झालेच. म्हणजे भाजपमधल्या अनेकांना असं वाटत होते की हेच पुन्हा मुख्यमंत्री झाले तर 5 वर्ष आपलं चांग भलं होऊ शकेल. आता devendra fadnavis आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक कागद काळजीपूर्वक वाचणं, त्याचा मतितार्थ शोधणं आणि त्याचा राजकीय अर्थ शोधणं हे devendra फडणवीसांकडून सुरू होईल. devendra फडणवीसांनी या सगळ्या गोष्टी करताना आपली एक स्वतःची देवेंद्र आर्मी, मग ती माध्यमांमधली असेल, ती प्रशासनामधली असेल किंवा ती पक्षामधली असेल, बनवण्याचा प्रयत्न केला. आता ही आर्मी पुन्हा डोकं वर काढणार का, आणि पुन्हा तिने जर डोकं वर काढलं तर ती आर्मी devendra fadnavis यांच्यापेक्षा अधिक सुडाचं राजकारण करणार का, हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. याचं कारणच आहे की माध्यमांमधल्या, पक्षामधल्या आणि प्रशासनामधल्या काही खुजा मंडळींना घेऊन devendra फडणवीसांनी कारभार करण्याचा प्रयत्न केला. आता ही सगळी मंडळी ज्या वेळेला devendra फडणवीसांचा काहीसा पडता काळ होता त्यावेळेलाही अपेक्षा करत होती किंवा त्यांना त्या काळातही devendra फडणवीसांनी आपल्याला सांभाळावं असं वाटत होतं. पण एकूणच निवडणुकांच्या नंतरची किंवा या सगळ्या प्रक्रियेमधली जी प्रशासकीय मर्यादा आहे ती लक्षात घेता devendra फडणवीसांनी स्वतःला या सगळ्यांपासून अलिप्त केलं होतं. आणि जेव्हा त्यांचं असं लक्षात आलं होतं की आता devendra fadnavis हे आपल्याशी न्याय करू शकत नाहीयेत किंवा आपल्याला काही देऊ शकत नाहीयेत, त्यावेळेला या सगळ्या स्वार्थी मंडळींनी त्यांच्याकडे पाठ फिरवण्याचे उद्योगही केलेले होते. म्हणजे जी माध्यमांमधली मंडळी देवेंद्र आर्मी म्हणून काम करत होती, फडणवीसांचा थोडासा पडता काळ दिसताच ती एकनाथ शिंदेच्या गोटात कधी शिरली हे अनेकांना कळलं नाही. हीच गोष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांची होती, कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांना फक्त मतलब असतो तो त्यांच्या बदलीशी आणि बढतीशी. अर्थात devendra फडणवीसांचा जो मुख्यमंत्री म्हणून यशस्वीतेचा काळ होता तो राज्यातल्या 15 प्रमुख सनदी अधिकाऱ्यांवर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर किंवा पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर विसंबून असलेला हा काळ होता.
या काळामध्ये अनेक परप्रांतीय अधिकारी सुद्धा फडणवीसांचा जो काही राजकीय लाभ होता तो उठवण्यासाठी किंवा तो उचलण्यासाठी तत्पर होते. आता असे अधिकारी पडत्या काळात निघून गेले. जे काही मोजके मराठी अधिकारी होते ते निष्ठेनं फडणवीसांबरोबर राहिले. आता जे परप्रांतीय किंवा अमराठी अधिकारी वेगवेगळ्या पोस्टिंग घेऊन निघून गेले त्यांनी मुंबईमध्ये पुन्हा लॉबिंग करायला सुरुवात केली आहे आणि फडणवीसांभोवती गोळा व्हायला सुरुवात केली आहे. आता अशा अधिकाऱ्यांचं फडणवीस काय करणार आहेत हे सुद्धा त्यांना बघावं लागणार. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग की जेव्हा फडणवीसांना वेळ मिळाला तेव्हा त्यांनी काय केलं, हे खरं आहे की ते इतर कोणाला भेटत नव्हते किंवा इतर कोणाशी चर्चा करत नव्हते, पण त्यांनी तो काळ पक्ष बांधणीसाठी उपयोगात आणायचा प्रयत्न केला. हा, आता काही विदर्भामधल्या मंडळींनाही त्यांनी भेटणं टाळलं होतं. याचं कारण हे आहे की त्यांना स्वतःला आपण राजाच्या भूमिकेत असताना किंवा आपण प्रधानाच्या भूमिकेत असताना काही देऊ शकत नाही आहोत, ही जी काही भावना होती ही काहीशी वाढीस लागली होती आणि त्याच्यावरती मात करण्यासाठी या सगळ्या गोष्टींपासून लांब राहणं हे फडणवीसांनी पसंत केलं होतं. कारण ज्याला आपण पॉलिटिकल स्टार्स म्हणतो किंवा ग्रहतारे म्हणतो ते काही देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने नव्हते. मग ते पक्षश्रेष्ठींचे ग्रहतारेही आणि आकाशातले ग्रहतारेही. मग अशा वेळेला फडणवीसांनी स्वतःला दूर ठेवणं पसंत केलं. पण आत्ता हे असेच बदनाम लोक, कलंकित लोक, कलंकित अधिकारी यांना फडणवीस या पार्ट 2च्या काळामध्ये किंवा आपण थोडं तर पार्ट 3च्या काळामध्ये म्हणूया. याचं कारण काय की याच्या आधी 2 वेळा फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, एकदा 5 वर्षांसाठी, एकदा 72 तासांसाठी, आणि आत्ता ते पुढच्या 5 वर्षासाठी मुख्यमंत्री राहणार की मध्येच प्रमोशन घेऊन दिल्लीत जाणार हेही बघितलं पाहिजे. या सगळ्या काळामध्ये इथे एक गोष्ट नमूद करायला हवी आहे आणि ती म्हणजे eknath shinde यांनी अजित पवार असो किंवा devendra fadnavis असो यांचा वेळोवेळी आब राखायचा प्रयत्न केला. हा, आता हे खरं आहे की फडणवीसांच्या प्रमाणेच एकनाथ शिंदेंना सुद्धा काही कोंडाळ्यांना घेरलेलं होतं. हे कोंडाळं कोणाचं होतं? हे स्वार्थी पदाधिकाऱ्यांचं होतं, बदनाम आमदारांचं होतं, दलालांचं होतं आणि इतर पक्षांमध्ये तोंड मारून तोंड काळं केलेल्या काही मंडळींचं होतं. या सगळ्या लोकांनी eknath shinde यांना वेळोवेळी अशा काही गोष्टी करायला भाग पाडलं की ज्याच्यामुळे स्वतः शिंदे हे जरी लो प्रोफाईल, शांत संयमी स्वभावाचे असले तरी होता होईल तितके ते बदनाम झाले म्हणा किंवा काहीसे डाग त्यांच्यावरही उडाले, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. ही अशी मंडळी अगदी ठाण्यापासून पुण्यापर्यंत आणि पुण्यापासून थेट गोव्यापर्यंत आणि दिल्लीपर्यंतही पसरलेली होती. मित्र हो, आपल्याला मी एक गोष्ट इथे नमूद करू इच्छितो की एकनाथ शिंदेकडे असलेला एक OSD हा नंतर अचानक गायब झाला.
आणि त्याच्यावर गुजरातमध्ये पोलिसांची कारवाई झाली. हे आपल्यापैकी खूप कमी लोकांना माहीत असेल, पण हे इथे नमूद करण्याचं कारण असं आहे की माणूस मोठा झाला की त्याच्या भोवती असे अनेक भामटे आणि लफंगे गोळा होत असतात. आत्ता फडणवीसांना एव्हाना कळून चुकलं असेल की आपल्या 5 वर्षामध्ये आपल्या बरोबर जे होते ते पुढच्या काही काळामध्ये नंतर कुठे गेले. आता ते पुन्हा यायला सुरुवात झाली असेल. जसे devendra fadnavis म्हणाले मी पुन्हा येईन, तसे हे सगळे संधी साधू देवेंद्रजींना हे सांगून गेले असतील की आम्ही पुन्हा येऊ. तर अशा पुन्हा आलेल्या मंडळींना ते कुठपर्यंत ठेवणार आहेत आणि त्यांच्यासाठी आत्ता नॅरेटिव्ह सेट करण्यापासून ते अगदी पक्षाच्या प्रक्रियेपर्यंत राबणाऱ्या लोकांपर्यंत ते कोणाकोणाला कुठे कुठे कसा प्लेसमेंट करणार आहेत हे सुद्धा बघायला लागणार आहे. आता हे सगळं होत असताना दोन गोष्टींचं नुकसान गेल्या काही काळात झालेलं आहे. एक म्हणजे मंत्रालयामध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार हा प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मी आपल्याला इथे नमूद करू इच्छितो की बदली आणि बढतीमध्ये हात ओले केले जातात संबंधितांचे, हे आता सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ लोकांना दिसायला लागलेलं आहे आणि समाजाला इथे कळून चुकलेलं आहे. devendra फडणवीसांच्या कार्यकाळामध्ये याचं प्रमाण अगदी नगण्य होतं, पण त्यानंतरच्या काळामध्ये ते इतकं बोकाळलं की आता जणू काही हे म्हणजेच प्रशासन आहे असं वाटण्याचा रिवाज मंत्रालयामध्ये सुरू झालेला आहे. मंत्र्यांनी किंवा संबंधित राजकीय व्यक्तींनी थेट टक्केवारी मागण्याची किंवा पार्टनरशिप मागण्याचे उद्योगही गेल्या काही काळात राज्यात फोफावलेले आहेत आणि त्यामुळे राज्याबाहेरून येणारी गुंतवणूक किंवा इतर भाषिकांकडून होणारे उद्योग व्यवसाय याचं ज्या पद्धतीने अवमूल्यन झालेलं आहे किंवा ज्या पद्धतीने बरबटीकरण झालेलं आहे ते आता सगळ्यात महत्त्वाचं devendra फडणवीसांना थांबवावं लागेल. नाणारसारखा प्रकल्प असेल किंवा बुलेट ट्रेनसारखा प्रकल्प असेल, हा पुढे नेण्यासाठी त्यांना शिंदेंसारखी ॲक्शन ओरिएंटेड माणसं लागणार आहेत. हां, त्यावेळेला काही गोल गोल बोलणारी आणि शिंदेंच्या सरकारमध्ये असूनही माझी बायको आत्महत्या करेल म्हणून मला मंत्री करा किंवा माझ्या मुलीला वाईट वाटतंय म्हणून मला मंत्री करा, अशा सगळ्यांचा समाचार फडणवीसांना वेळीच घ्यावा लागणार आहे. त्यांच्या मंत्रिमंडळात कोण असणार आहे यापेक्षा असलेले नेमकं काय काम करणार आहेत हेही बघावं लागणार आहे. कारण गेल्या काही काळात आरोग्य मंत्रालय असू द्या, जलसंपदा असू द्या किंवा इतर आणखी कोणतंही मंत्रालय असू द्या, तिथे बोकाळलेला भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांवर असलेला दबाव, अधिकाऱ्यांची होणारी मुस्कटदाबी या सगळ्या गोष्टींवर मात करत राज्याची तिजोरी एका सशक्ततेकडे नेणं हे devendra fadnavis यांच्यासारख्या एका कुशल अर्थप्रशासकाला करावं लागणार आहे. पण त्याचवेळी पक्षातले सामान्य कार्यकर्ते की ज्यांनी devendra फडणवीसांच्या खराब काळामध्ये त्यांना साथ दिली, त्यांना दुपारी अभ्यागतांना भेटण्याच्या वेळेला मंत्रालयात जाता येणार आहे का? कारण devendra फडणवीसांची 5 वर्ष ही devendra fadnavis आणि त्यांचे मंत्री मंत्रालयाच्या दालनांमध्ये गार वारा खात होते. त्याच वेळेला सामान्य भाजपचा कार्यकर्ता, shiv sena चा कार्यकर्ता हा मात्र आपलं मंत्रालयातलं काम करून घेण्यासाठी रस्त्यावर तासन तास मंत्रालयाच्या बाहेर उन्हामध्ये तिष्ठत उभा होता. या सगळ्यावर बदललेले फडणवीस नेमका कशी मात करणार आहेत हाच शपथविधीच्या दिवशीचा लाख मोलाचा प्रश्न आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, devendra fadnavis यांच्यासारखा तरुण नेता बदललेल्या स्वरूपात राज्याला आणि देशाला आपल्या कार्यकौशल्याची चुणूक दाखवू शकेल का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, त्यातली गुणात्मक मूल्य आपल्याला पटली असेल, रुचली असेल तर हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे आपल्या समोर मांडण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.